नमस्कार. मुखपाक म्हणजे तोंड येण्याची समस्या ही फारच कॉमन आहे आणि तितकीच त्रासदायक आहे. अगदी किरकोळ वाटला तरी जेव्हा हा त्रास होतो त्यावेळी तुमचं खाणं पिणं बंद होतो, बोलायला त्रास होतो आणि सतत लक्ष आहे ते तिकडेच लागून राहिलेलं असतं. बरेचदा तात्पुरते उपाय केले जातात, पण जर वारंवार तोंड येत असेल तर त्यासाठी काही उपचारही करायला हवेत आणि मुख्य म्हणजे त्याची शास्त्रीय कारणं समजून घ्यायला हवीत आणि त्यानुसार काही बदल आपल्या आहारात, विहारात म्हणजे जीवनशैलीत केले तर नेहमी होणारी ही समस्या नक्की कमी होते. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा. माझा आयुर्वेदाचा अभ्यास आणि गेल्या वीस पंचवीस वर्षातले माझे प्रॅक्टिसचे अनुभव यांची सांगड घालून शास्त्रशुद्ध प्रामाणिक आयुर्वेदाचं ज्ञान जनसामान्यांपर्यंत पोहोचावं हाच उद्देश मनात ठेवून arham ayurved या चॅनलची वाटचाल चालू आहे. तुम्हा सगळ्यांचं प्रोत्साहन आहेच, पाठिंबा आहेच, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. वळूया आपल्या विषयाकडे. नेमकं तोंड येतं किंवा ओरल अल्सर्स होतात म्हणजे काय होतं, ज्याला आयुर्वेदात किंवा संस्कृतमध्ये म्हणतात मुखपाक. तर तेव्हा तोंडाच्या आतल्या बाजूला जीभ, गाल किंवा जिभेच्या खाली क्वचित घशामध्ये सुद्धा पांढरट रंगाचे फोड किंवा चट्टे येतात. हे चट्टे वेदनादायक वेदनादायक असतात, तिथे आग होते आणि काहीही खाल्लं तरी वेदना होतात. यालाच म्हणतात ओरल अल्सर्स किंवा साध्या भाषेत आपण याला म्हणतो तोंड येणं. आता सगळ्यात महत्त्वाचं याची कारणं काय असावीत? सगळ्यात पहिलं कारण म्हणजे अर्थातच शरीरातली वाढलेली उष्णता. जर तुमच्या आहारामध्ये तिखट, खारट आणि गोड या पदार्थांचं प्रमाण खूप जास्त असेल तर त्यामुळेही शरीरातली उष्णता वाढते. तोंडातली किंवा ओरल कॅव्हिटीमधली स्थानिक उष्णता वाढते आणि चट्टे येतात. तुम्ही कधी बराच वेळ चिप्स किंवा कुरकुरे, पापड असे खारट पदार्थ खाल्ल्यानंतर तोंडाच्या आतमध्ये कसं सेन्सेशन असतं त्याचा अनुभव घेतलाय ना? त्यामुळे एक प्रकारचा कोरडेपणा आणि चुणचुण अशा पदार्थांमुळे होते. तसंच खूप जास्त प्रमाणात जर चहा, जंक फूड, कॉफी असे तेलकट किंवा गोड पदार्थ असतात ते उष्णता वाढवतात. विशेषतः बेकरीचे सगळे पदार्थ, लोणचं, पापड यामध्ये सोडा असतो किंवा एक प्रकारचा क्षार असतो. आयुर्वेदानुसार क्षार किंवा सोड्याचा गुणधर्मच आहे क्षरण, म्हणजे काय तर झीज करणे. तोंडाच्या आतली त्वचा खूप नाजूक आणि सेन्सिटिव्ह असते. जेव्हा वारंवार असे पदार्थ आहारात येतात तेव्हा पूर्ण पचन संस्थेतलं जे आतलं अस्तर असतं त्याची आणि विशेषतः तोंडाची आतली त्वचा असते तिथल्या सेल्सची झीज व्हायला लागते आणि मग अल्सर्स होतात. धूम्रपान किंवा तंबाखूचे पदार्थांमुळे तर शंभर टक्के मौखिक आरोग्य बिघडतं आणि अल्सर्स किंवा जखमा होतात आणि त्याचं रूपांतर कॅन्सरपर्यंत होऊ शकतं, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
तोंड येण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे मौखिक आरोग्याकडे किंवा ओरल हायजीनकडे, तोंडाच्या स्वच्छतेकडे केलेलं दुर्लक्ष. जसं जेवणानंतर चूळ न भरणे किंवा रात्री ब्रश न करणे, व्यवस्थित न करणे, अशा कारणांमुळे ओरल कॅव्हिटीमध्ये बॅक्टेरियल किंवा फंगल इन्फेक्शन होतं, त्यामुळे सुद्धा वारंवार तोंड येऊ शकतं. आता ज्यांना वारंवार अशी समस्या असते तोंड येण्याची, त्यांच्यामध्ये हमखास पचन बिघडलेलं असतं, असं माझं गेल्या अनेक वर्षातलं निरीक्षण आहे. एक तर त्यांना त्या पेशंट्सना कॉन्स्टिपेशन असतं, पोट साफ होत नाही, गॅसेस होतात किंवा वारंवार ॲसिडिटी होते, अशी काही ना काही लक्षणं असतात. थोडक्यात जी ओरल कॅव्हिटी आहे म्हणजे मुख जे आहे ते तुमच्या पचन संस्थेचा आरसा आहे. पचन संस्थेचं आरोग्य किंवा काम उत्तम असेल तर अशा तक्रारी होत नाहीत. पण जेव्हा पचन बिघडतं तेव्हा जीभ आणि ओरल कॅव्हिटीमध्ये त्याचं रिफ्लेक्शन दिसतं. म्हणूनच आम्ही डॉक्टर्स पेशंट तपासताना बाकी पॅरामीटर्स तपासतो, त्याचबरोबर पेशंटची जीभ देखील पाहतो. त्यावरून त्याचं पचन कसं आहे याचा एक अंदाज येतो. आणखी कोणती कारणं आहेत ज्यामुळे तोंड येण्याची तक्रार होते? तर वारंवार केलेलं जागरण किंवा झोपेचं बिघडलेलं वेळापत्रक, चिंता, तणाव, चिडचिडेपणा या सगळ्या कारणांनी प्रत्येकाच्या शरीरावर वेगवेगळे परिणाम होतात. पण ज्यांची मूळ प्रकृतीच पित्ताची आहे किंवा ज्यांना उष्णता आहे त्यांना जागरण, टेन्शन यामुळे तोंड येण्याची तक्रार होण्याची शक्यता आणखी वाढते. याच्या पुढचं कारण आहे असंतुलित आहार. म्हणजे भलेही तुम्ही तिखट, तेलकट किंवा उष्ण आहार घेत नाही, पण जर तुमचा आहार चौरस नसेल, त्यामध्ये योग्य प्रमाणात भाज्या, फळं किंवा जीवनसत्वाचा, पोषक तत्वांचा अभाव असेल तर त्यामुळेही तोंड येण्याची तक्रार वाढते. बरेचदा बाहेर मेसमध्ये किंवा हॉस्टेलला जेवणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या खाण्यात भाज्यांचा अभाव असतो. रोज चपाती, पोळी किंवा कडधान्य, भात असाच आहार घेतला तर बऱ्याच जीवनसत्वांची कमतरता होऊ शकते. तर ही सगळी झाली वारंवार ओरल अल्सर्स होण्याची किंवा तोंड येण्याची महत्वाची कारणं. आता पाहूया यासाठी काय उपाय करायचे. तर आयुर्वेदानुसार मुखपाक या समस्येची चिकित्सा करताना काही महत्वाचे क्रायटेरिया आम्ही फॉलो करतो. ते कुठले? तर जे उपाय आपण करणार आहोत ते पित्त कमी करणारे, सूज कमी करणारे, वेदनास्थापन म्हणजे तिथला जो ठणक आहे, वेदना आहे तो कमी करणारे असावेत. याचबरोबर व्रणशोधन म्हणजे जी जखम किंवा अल्सर झालाय तो शुद्ध व्हावा यासाठी उपयोगी असलेला उपाय असावा आणि व्रणरोपण असावा म्हणजे जी जखम झाली आहे ती भरून येण्यासाठी उपयोगी असलेली. आता हे जे पाच क्रायटेरिया आहेत ते लक्षात घेऊन जे उपाय केले जातात ते अगदी हमखास लागू पडतात. मी असे उपाय दोन प्रकारांमध्ये डिवाइड करते. पहिलं म्हणजे बाह्य उपाय आणि दुसरा अभ्यंतर म्हणजे पोटातून घेतलेला आहार किंवा औषध. तर आधी पाहूया बाह्य उपचार.
त्यासाठी आयुर्वेदानुसार कवल आणि गंडूष असे दोन उपचार सांगितलेत. सामान्य भाषेत याचा अर्थ गुळण्या करणे आणि दुसरा म्हणजे तोंडात औषधी द्रव्य धरून ठेवणे. या दोन्हीसाठी कुठली कुठली औषधं वापरता येतात? तर सगळ्यात उत्तम आहे त्रिफळा या औषधाचा काढा. त्याचबरोबर बोराच्या किंवा पेरूच्या पानांचा काढा करून त्याने गुळण्या केल्या तर ओरल अल्सर्स अगदी लवकर भरून येतात, तिथे इन्फेक्शन होत नाही किंवा सूज आली असेल ती कमी होते. आणखी असाच उपाय म्हणजे जी जाईची पानं असतात ती स्वच्छ धुवून घ्यावीत आणि चावून तोंडामध्ये त्याचा रस फिरवावा आणि पानांचा जो चोथा असतो तो थुंकून द्यावा. या जाईच्या पानांमध्ये आपण जे पाच क्रायटेरिया पाहिले ते सगळे आहेत, म्हणून या उपायामुळे ओरल अल्सर्स शंभर टक्के बरे होतात. पूर्वी घरोघरी जाईची वेल असायची, सध्या जाई जुई या वेली तर फार दुर्मिळ झाल्या आहेत, शहरात तर अगदीच दुर्मिळ. जाईचं फूल म्हणजे माझं अगदी फेवरेट आहे, पण सध्या हे कुठे दिसतही नाही. ही फारच औषधी, उपयोगी आणि सुगंधी वनस्पती आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या बागेत नक्की ही वनस्पती लावा. याच वनस्पतीपासून म्हणजे जाईपासून बनवलेलं जात्यादी तेल गंडूश करण्यासाठी म्हणजे तोंडात धरून ठेवण्यासाठी याचा वापर केला तर मुखपाक बरा होतो. मुखपाकच नाही, सगळ्याच जखमा भरून येण्यासाठी हे तेल अतिशय उत्तम असतं. आता पुढचा उपाय म्हणजे तुरटीचं थोडं पाणी करून त्याच्या गुळण्या केल्या तर त्यामुळेही जखमा भरून यायला मदत होते किंवा या जखमा निर्जंतुक व्हायला मदत होते, तिथली सूज कमी होते. असाच तुम्ही डाळिंबाच्या साल असते त्याचा काढा करून त्यानं गुळण्या केल्या तर त्याचाही जो तुरटपणा असतो त्यामुळे मुखशुद्धीला मदत होते, शिवाय जंतुघ्न असा रिझल्ट मिळतो. या गुळण्या केल्यानंतर जिथे चट्टा आला आहे तिथे थोडासा मध आणि खोबरेल तेल एकत्र करून लावल्यानं बराच फायदा होतो, एक सुदिंग इफेक्ट येतो. याचबरोबर जो बाभळीचा डिंक असतो तो चघळल्याने देखील जखम भरून यायला मदत होते, तिथे एक लेअर तयार होतो ज्यामुळे चुरचूर कमी व्हायला मदत होते. तर हे झाले बाह्य उपचार. आता पोटातून काय औषधं घ्यावीत किंवा आहार घ्यावा ज्यामुळे उष्णता कमी होईल आणि जे अल्सर्स आहेत ते भरून येतील. तर सगळ्यात महत्त्वाचं उत्तम आहे ते म्हणजे तूप. जर तुम्हाला वारंवार तोंड येण्याची तक्रार असेल तर सकाळी उपाशीपोटी एक चमचा तूप घ्यायचं आणि ते थोडं पातळ करून तोंडात शक्य तितका वेळ धरून ठेवायचं आणि नंतर गिळून घ्यायचं. त्यामुळे जखमा भरून येतात, उष्णता कमी होते, पित्त कमी होतं, पोट साफ व्हायला मदत होते, असे असंख्य फायदे होतात. दुसरा उपाय म्हणजे काळ्या मनुका. या पित्त शोधन करतात, म्हणजे काय तर शरीरात जमा झालेलं जे पित्त आहे, अनावश्यक आहे, ते हळूवारपणे बाहेर काढून टाकायला मदत करतात. शिवाय रक्तशुद्धी करतात. याच्यामध्ये आयर्न आहे, अनेक मिनरल्स आहेत, विटॅमिन्स आहेत, त्यामुळे रक्त वाढायलाही मदत होते. जर तुम्हाला ॲनिमिया किंवा जीवनसत्वांची कमतरता आहे आणि त्याच्यामुळे तोंड येत असेल तर मनुकांचा फार उत्तम उपयोग होतो.
याच्यानंतरचा उपाय आहे कोरफड किंवा ॲलोव्हेरा. ही सुद्धा आपल्या सगळ्या क्रायटेरियांमध्ये बसणारं औषध आहे. म्हणजे पित्त कमी करणारी आहे, सूज कमी करणारी आहे, जखम शुद्ध करणारी आहे, जखम भरून आणणारी आहे. त्यामुळे सकाळी उपाशीपोटी तुम्ही कोरफडीचा थोडा गर खाऊ शकता. त्याच्यावर जर तुम्ही चिमूटभर हळद टाकून घेतली तर आणखी फायदा होतो. जर तुम्हाला डायरेक्ट हा गर खाणं अवघड वाटत असेल, कारण तो कडू तर असतोच, तर दोन ते तीन तुकडे हा जो गर आहे तो तुम्ही एक ग्लास पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याचा ज्यूस करून तुम्ही हा ताजा ज्यूस घेऊ शकता. शक्यतो ॲलोव्हेराचा रेडीमेड ज्यूस मात्र टाळायचा. आणखी उष्णता कमी करण्यासाठी नस्य म्हणजे नाकामध्ये शुद्ध तुपाचे दोन दोन थेंब टाकावे. याने तर सगळ्या ज्ञानेंद्रियांना फायदा होतो, उष्णता कमी होते. आणखी एक अतिशय सोपा उपाय आहे. उडीद डाळ असते ती स्वच्छ धुवायची आणि साधारण एक चमचा उडीद डाळ रात्री भिजवून ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी उपाशीपोटी ही उडीद डाळ तशीच तुम्ही चावून खाऊ शकता. असं साधारण तुम्ही तीन दिवस केलं तरी बऱ्याच पेशंट्सना खूप छान रिझल्ट मिळतो. तर हे झाले तुम्हाला घरच्या घरी करता येतील असे काही सोपे उपाय. पण एक लक्षात घ्या, जर वारंवार अशी तक्रार होत असेल तर कदाचित शरीरातल्या हे कुठल्या तरी बिघाडाचं, कुठल्या विकाराचं लक्षणही असू शकतं किंवा दुसऱ्या कुठल्या आजाराचा, औषधांचा साईड इफेक्ट असू शकतो. अशा वेळी डॉक्टरांकडे जायलाच हवं. आणि जर आयुर्वेदानुसार तुमच्या शरीरात खूप उष्णता साचून राहत असेल तर पंचकर्म किंवा शरीर शुद्धी करून योग्य मार्गानं योग्य प्रकारे ही उष्णता बाहेर काढून टाकायला हवी, तरच ही समस्या समूळ आणि कायमची बरी होते. तुमच्यापैकी कोणाला असे ओरल अल्सर्स होतात का? मला वाटतं सगळ्यांनाच आयुष्यात एकदा तरी तुम्ही हा अनुभव घेतलेला असेलच. कमेंट्समध्ये आम्हाला तसं नक्की कळवा. आणि यापैकी कुठले उपाय तुम्ही करून पाहिलेत का? आजच्या व्हिडिओतले कुठले उपाय तुम्हाला आवडले किंवा तुम्हाला उपयोगी वाटले, त्याचा तुम्हाला फायदा झाला, तेही आम्हाला अवश्य लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.